ही बघा आज मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे, एकदम वेगळ्या पद्धतीत बनवून दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. नमस्कार मंडळी, ही बघा मेथीची भाजी आहे, मस्त एक गड्डी आहे. हिला चांगलं आता तोडून घेतलंय, स्वच्छ केली ही भाजी. आता हिला चांगलं थोडंसं मीठ टाकायचं याच्यात. मीठ टाकून याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते. आता इथं बघा मी लसूण घेतलाय आणि चार पाच हिरव्या मिरच्या आहेत. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मिरच्या करू शकता. ह्या तिखट मिरच्या आहेत, पण मला थोडी तिखटच भाजी चांगली लागते म्हणून मी जास्त घेतल्या. आता ह्या मिक्सरमधून जाडसर काढून घ्यायचं. तर बघा हे असं जाडसर काढून घेतलंय आणि कढई तापायला ठेवली. त्याच्यात दोन चमचे तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं बघा एक छोट्या आकाराचं टमाटर कापून घेतलंय. आता तेल तापलंय आपलं, त्याच्यात एक टमाटर टाकून घेते. ह्याला थोडंसं भाजू द्यायचं. टमाटर चांगलं भाजलंय आता. आता हे वाटलेलं मिरची आणि लसूण ते टाकून घेते. त्याला चांगलं मिनिटभर परतून घ्यायचं. लसूण कच्चा आहे, मिरची कच्ची आहे, त्याला चांगलं परतून घेतलं की मग ह्याच्यात भाजती चांगली. तर बघा चांगले इथं टमाटा आणि मिरची भाजली. आता जी भाजी धुवून ठेवली होती मी ती भाजी याच्यात टाकून घेऊ. मस्त हिरवीगार भाजी होती आणि ताजी ताजी भाजी मिळाली होती बघा. तर म्हणलं आता हीच भाजी करायची, त्याचा व्हिडिओ पण बनवून होईल. त्याला चांगलं खालीवर करून घ्यायचं. ही मुगाची डाळ आहे बघा, दोन चमचे घेतली होती मी, ती भिजायला ठेवली होती. अर्धा तास भिजवून घेतलंय तिला, छान भिजली ती डाळ पण. मीठ लगेच टाकायचं नाही याच्यात, कारण मीठ टाकलं की पाणी जास्त सुटतं ना. याच्यातलं पाणी आधी आटवून घ्यायचं आणि नंतर मीठ टाकायचं. आता याला थोडं शिजवून घेते पहिले दोन मिनटं. बघा आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि याची एक वाफ काढून घेऊ. बघा आता झाकण काढून बघते, पाणी आता ह्याच्यातलं ते होतं ते आटलंय. आता ह्याच्यात चांगलं ह्याला फिरवून घेऊन मीठ टाकते. मीठ चवीप्रमाणेच टाकायचं, जास्त नको व्हायला, कारण आता मीठ टाकल्याच्या नंतर परत ह्याला पाणी सुटणार आहे.
माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, चवीला लय छान लागते ही भाजी. आता हिला थोडंसं शिजवून घेते. तर इथं बघा मी शेंगदाणे घेतलेत थोडेसे भा भाजून ह्याला कुटून घेतलेत, असे जाडसर ठेवलेत. बघा आता ह्याला मीठ टाकलं होतं ना, त्याच्यामुळे ह्याला पाणी सुटलं होतं. आता हे पाणी, भाजी पण शिजली आपली आणि डाळ पण मस्त शिजली, म्हणजे जशी पाहिजे तशी. आता हे शेंगदाणे कुटून घेतले होते दोन चमचे, ते शेंगदाण्याचं कूट टाकते आणि ह्याला सगळं पाणी ह्याच्यातलं आटवून घ्यायचं. इतकी चवीला खायला ही भाजी छान लागते अशा पद्धतीत जर केली तर. न खाणारे मेथीची भाजी ते सुद्धा आवडीने खातील. तर झाली बघा ही भाजी, पाणी आटलंय सगळं याच्यातलं. आता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. जर तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल टाकायचं, नाही आवडत आणि नाही टाकलं तरी पण चालेल. आता गॅस बंद करून घेते.